हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे अंडा बॉम्बे टोस्ट. तर अंडा बॉम्बे टोस्टसाठी घेतली अंडी, ब्रेड, तूप आणि पिझ्झा सेन्स किंवा पिझ्झा ऑर्गेनोसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर कांदा, शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ ते सर्व घेतलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करते. तर इथे मी पॅन घेतलेलं आहे. पॅन चालू करून घ्यायचं आहे आणि बाकी हे सर्व एकत्र करायचे भांड्यामध्ये. तर एक हे भांडं घेतलेलं आहे आणि अंडी फोडून ते सुद्धा एका भांड्यामध्ये घ्यायचे. तर आता हे सर्व करायला घेते. आता हे सर्व वस्तू एकत्र करायचे. कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, गाजर आणि हिरवी मिरची आणि हे मीठ. मीठ आहे ते थोडंसं अंड्यामध्ये पण सुद्धा घालायचं आहे. तर अंड्यामध्ये थोडंसं मीठ घालते, बाकीचं मी यामध्ये घालते भाज्यांमध्ये. हे सर्व आता एकत्र करायचं आहे आणि आता पिझ्झा सेन्स घालायचं आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. लाल तिखट मसाला घेऊ शकता, पण मी 3 मिरच्या घेतल्या होत्या म्हणून मी लाल तिखट मसाला नाही घेणार आहे. आणि तिखट थोडं कमी आम्ही घेतो म्हणून मी लाल तिखट मसाला वापरणार नाही. आता हे सर्व एकत्र केलेलं आहे. आता अंड घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये सर्व अंडी फोडून घ्यायचे. अंड मी जेवढंच घेणार आहे जेवढं मला लागणार आहे. अंड आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं. असं फेटून घेतलेलं अंड. आता यामध्ये थोडंसं दूध घालायचं. दूध घातल्यानंतर व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता हे सर्व फेटून घेतलेलं आहे. आता अंड्याची गरज नाहीये, 4च अंडी बस झाली. तर एक अंडा मी ठेवून देते. आता हे जे ब्रेड घेतले तिथे 2 पीस करायचे ब्रेडचे, असे 2 पीस करायचे. आता पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं. एकदम सोपी रेसिपी आहे.
आता त्याला तव्यामध्ये घालायचं आहे. असं दुसरं स्लाइस पण करायचं आहे. आता त्यामध्ये हे जे काही भाज्या घेतलेल्या आहेत ते घालायचे, थोड्या थोड्या घालायचे, जास्त घालायचे नाही. तर हे असं सर्व करून घेतलेलं आहे एकत्र. आणि आता हे मी ब्रेडला असं भाजी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं वरून अंडं सोडायचं आहे आणि थोडा वेळ शिजवायला ठेवायचं आहे. आता याला पलटी करून घेऊया ब्रेडला. तसं छानपैकी झालेलं आहे, पाहू शकता किती छानपैकी झालेलं आहे. तसं बनवून घ्यायचे सर्व, पटापट बनवून घेते. गॅस स्लो ठेवलेला आहे. आता परत पलटी करून घ्यायचे, तसे छानपैकी बनवून घ्यायचे. गॅस थोडं फास्ट ठेवलंय. व्यवस्थित सेकून घ्यायचंय. एकदम सॉफ्टी पण झालेत, नरम नरम. तर काढून घ्यायचे झालेले. आता परत दुसरं ब्रेड घालून घेते. मुलांसाठी हा नाश्ता बेस्ट आहे. मुलांना असं बनवून द्यायचं खायला, मुलं आवडीने खातात. त्यामध्ये सर्व भाजी सुद्धा असते. अगर वाटाणे असतील तर वाटाणे सुद्धा घालू शकता.
जी भाजी मुलं खात नाही ती भाजी यामध्ये घालायची, जसे शिमला मिरची खात नाही मुलं, पण अशी वस्तूमध्ये घातली तर मुलं आवडीने खातात. आता यामध्ये थोडंसं अंडा घालायचं आहे, वरून घालायचे ताकी भाजी ते बाहेर निघणार नाही, त्यामध्ये चिपकून राहते. एकदम हेल्दी नाश्ता आहे सकाळचा नाश्ता. तर याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचं. तसे झालेले आहेत, परत हे ना काढून घेऊया. तसं छानपैकी झालेले, पाहू शकता किती छान झाले. पटापट दुसरे घालून घेऊया. आता हे शेवटचं आहे, झालेले. आता बाकीचे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता यावरती थोडंसं अंडा घालायचं आहे. आता हे शेवटचं होतं, ते आता झालेलं आहे. एक एक सिंगल बनवलेलं आहे, त्यामध्ये मी कोणती भाजीसुद्धा वापरलेली नाही आहे. तर याचं ह्याला काढून घेऊया. हे झालेलं आहे. तसं झालेलं आहे, गॅस बंद करते. तर हे असं झालेलं आहे अंडा बॉम्बे टोस्ट. तर हे सकाळचा नाश्ता बनवलेला आहे आणि त्याला चटणीबरोबर आणि टोमॅटो सॉसबरोबर घ्यायचे खायला. आणि हे टोमॅटो सॉस घेतलेलं आहे, टोमॅटो सॉसबरोबर घ्यायचं आहे. तसं छानपैकी बनवलेले आहे सकाळचा नाश्ता बॉम्बे टोस्ट. तर तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.